आडसाल्याची लागण केलेली आहे. 2006पासून मी ड्रीप इरिगेशनचा वापर करत आहे. पूर्ण पाणी एक समान मिळतं आहे आणि ऊसाची वाढ पण एक समान झालेली आहे. नमस्कार, मी सुनील शिवदास जगताप, राहणार गंगावळण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी आडसाल्याची लागण केलेली आहे आणि 5 बाय 2वरती लागण आहे आणि पूर्ण ड्रीपवरती भिजवतो, पाटपाण्याचा वापर करत नाही बिलकुल. आणि त्याला खतं पण वॉटर सोलेबल दिलेली आहेत. मी कोठारी इरिगेशनचं ड्रीप वापरलेलं आहे आणि 2006पासून मी ड्रीप इरिगेशनचा वापर करत आहे. आजपर्यंत वेगवेगळ्या कंपनीचा वापर केलेला आहे. सगळ्यात चांगला रिझल्ट कोठारीचा मिळालेला आहे आणि सर्व्हिस पण चांगली देतात. मी कोठारीचं डीलर काळभैरवनाथ ड्रीप इरिगेशन कडून घेतलेलं आहे, चंद्रकांत देवकर यांच्याकडून. त्यांचं पूर्ण मार्गदर्शन लाभलेलं आहे मला. मी कोठारीचं ड्रीप केल्यामुळं पूर्ण पाणी एक समान मिळतं आहे आणि ऊसाची वाढ पण एक समान झालेली आहे आणि मी समाधानी आहे. धन्यवाद.